बाई तिफनी बाई गईन हिन घेतीला उभा ग माळ, हिन घेतीला ग बाई घेतीला उभा माळन, हिन घेतीला ग बाई घेतीला उभा माळन, हिन घेतीला उभा ग माळ, माग रासन्या तानव बाळ, माग रासन्या ग बाई रासन्या तान बाळन, माग रासन्या ग बाई रासन्या तान बाळन. बाई तिफनी बाई गईन हिन मनाचा पेरा ग केला, हिन मनाचा ग बाई मनाचा पेरा केला, हिन मनाचा ग बाई मनाचा पेरा केला, हिन मनाचा पेरा ग केला, माग रासन्या कोम्या वजला, माग रासन्या ग बाई रासन्या कोम्या जलान, माग रासन्या ग बाई रासन्या कोम्या जलान. पड पड तू पावरे ईसा is बाई ग हुग तू मोर, is बाई तू ग बाई तू हुग मोरन, is बाई तू ग बाई तू हुग मोरन, is बाई तू हुग तू मोरन, माझा चला ना ग बाई चला ना काही जोरन, माझा चला ना ग बाई चला ना काही जोरन. Is बाई तू ग तू मोर असं बोलतो मेघ ग राजा, वारा सजबी नच्या ग पुढ, माझा चला ना ग बाई चला ना काही जोरन, माझा चला ना ग बाई चला ना काही जोरन. पड पड तू पावरे ईसा is बाई ग कर गवली, is बाई तू ग बाई तू करवली, is बाई तू ग बाई तू करवली, is बाई तू कर गवलीन, रात्री वरात ग बाई वरात मिरवलीन, रात्री वरात ग बाई वरात मिरवलीन. Is बाई तू कर गवलीन, माझ्या बंधूच्या शेता ग मदीन, रात्री वरात ग बाई वरात मिरवलीन, रात्री वरात ग बाई वरात मिरवली. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.